नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य आता इकडे अर्जुनच्या रूममध्ये येतच असतो, पण मात्र तेवढ्यात त्याला लगेच कुसुमताईचा मेसेज येतो की मी आणि सायली आम्ही दोघीही कोल्हापूरला जात नाही आहे, आम्ही परत घरी येतो आहे. तर हा मेसेज वाचल्यानंतर चैतन्यलासुद्धा खूप आनंद होतो. चैतन्य आता लगेच इकडे अर्जुनच्या रूममध्ये येतो आणि पाहतो तर काय, अर्जुन आता त्याची बॅगची पॅकिंग करत असतो, कारण अर्जुनला सायलीकडे कोल्हापूरला जायचं असतं. मग ते सगळं आता चैतन्य अगदी आश्चर्याने पाहत असतो आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की अर्जुन तर खरंच कोल्हापूरला जायला निघालाय, आता त्याला मला थांबायला हवं. पण सायली वहिनी जात नाहीये हे कळल्यानंतर अर्जुन लगेच आत्ता मधुभाऊंच्या घरी सायलीला भेटायला जाईल. नको नको, असं करायला नको. मग त्याच्यानंतर चैतन्य आता इकडे अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला विचारतो, अर्जुन तू कोल्हापूरला जायचं ठरवलंच आहेस का? अर्जुन बॅगची पॅकिंग करतच असतो आणि आता चैतन्याला म्हणतो, ऑफकोर्स जाणार आहे, कारण मिसेस सायली माझ्याबरोबर असं का वागलं याचं कारण आपल्याला नको कळायला. चैतन्य आता म्हणत असतो, कारण तर आपल्याला कळायला तर पाहिजे, पण मात्र तू असं कोल्हापूरला जाणं आपल्याला प्रॅक्टिकली पॉसिबल नाही होणार. तर मग आता अर्जुनला काही समजत नाही. अर्जुन चैतन्याला विचारतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? मधुभाऊंच्या वकिलांनी कोर्टात राहण्याची नोटीस मधुभाऊंना पाठवली आहे आणि आता तू त्या केसवरती नाही आहे म्हटल्यानंतर महिपत आणखी जोर लावणार. त्या जोशीला काही करता येणार आहे का? त्याच्यामुळे तू तिथे असलेलं चांगलं बरं आहे, त्याच्यामुळे तू नको जाऊ कोल्हापूरला. अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, अरे चैतन्य काय चाललंय तुझं? आत्ताच तर तू मला मोटिवेट करत होतास, म्हणत होतास की जाऊन भेट तू, पण मात्र आता काय चाललंय तुझं? मी कुठे जरी असलो ना तरीसुद्धा माझं लक्ष मधुभाऊंच्या केसवरती असेलच. पण मात्र आता चैतन्य अर्जुनला थांबवण्यासाठी काहीही करत असतो. चैतन्य अर्जुनला सांगत असतो, पण मात्र तू तिथे असणं खूप बरं आहे, तो जोशी वकील काहीही करू शकतो, त्याच्यामुळे हा प्लॅन कॅन्सल कर. अर्जुन म्हणत असतो, अरे कोल्हापूरची एखादी फ्लाईट असेल तर बुक करतो आणि लवकर जाऊन येतो. मग आता त्याच्यानंतर अर्जुनचं आता हे बोलणं पाहता शेवटी आता चैतन्यला काही करून अर्जुनला खरं सांगावंच लागतं. मग आता चैतन्य लगेच आता अर्जुनला सांगू लागतो, मला कुसुमताईचा मेसेज आला होता, त्या कोल्हापूरला जात नाही आहेत, त्या बसमधनं उतरून खाली आल्या आहेत आणि त्या आता डिरेक्टली घरी जाणार आहे. तर मग हे ऐकल्यानंतर अर्जुनचा आनंद तर अनावरच होतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रतापसुद्धा टूरवरनं आलेला असतो आणि तो आता त्याची बॅगमधले कपडे खाली काढत असतो. तेवढ्यात आता कल्पना तिथे येते आणि आता प्रतापला म्हणते, द्या मी तुमचे कपडे धुण्यासाठी देते. कल्पना आता इकडे प्रतापचे कपडे घेऊन जाऊ लागते, पण मात्र प्रताप मध्येच कल्पनाला थांबवतो आणि तिला म्हणतो की कल्पना बस ना जरा वेळ. प्रताप कल्पनाला म्हणू लागतो की बघ ना कल्पना, घरी आल्या आल्या मला प्रतिमाची तब्येत अशी बिघडलेली पाहायला मिळाली. बरं मला एक सांग, घरामध्ये बाकी सगळं ठीक सुरू आहे ना? मग त्याच्यानंतर कल्पना आता प्रतापला म्हणते की काहीही ठीक नाही आहे, अर्जुन घरामध्ये असला तरीसुद्धा स्वतःच्याच खोलीत असतो, तो फारसं काही खातपीतसुद्धा नाही आहे आणि सगळा राग फक्त त्या तन्वीवरती काढतोय आणि फावल्या वेळामध्ये त्या मुलीचा सारखा सारखा जप करत असतो. आता काय तर म्हणे त्या मुलीच्या हातची कॉफी प्यायला मिळणार नाही म्हणून त्याने कॉफीच सोडून दिली. मग आता हे ऐकल्यानंतर प्रतापला सुद्धा आश्चर्य वाटतं आणि प्रताप म्हणतो, म्हणजे अर्जुन काय आता कधी कॉफी पिणारच नाही आहे का?
कल्पना आता म्हणते, तो तर असाच म्हणतोय, पण मी तर काय त्याला विचारायला नाही गेलेले. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो, तुम्हाला हे आधी का नाही सांगितलंस? मी आत्ता जातो कुसुमताईंच्या घरी आणि आता सायलीला भेटतो. मग आता चैतन्य लगेच म्हणतो, याचीच तर भीती होती म्हणून तुला सांगत नव्हतो. अरे अर्जुन, आपल्याला हे सुद्धा माहिती नाहीये की सायली वहिनी कोल्हापूरला का जात नाहीये. तू जर तिथे गेला ना तर आणखीन गडबड होऊन बसेल. अर्जुन आता म्हणू लागतो की मिसेस सायलीने माझ्या प्रपोजलचा रिप्लाय केला नाही, याच्यापेक्षा आणखीन वाईट गोष्ट काय असेल? मी लगेच निघतो. अर्जुन आता लगेच सायलीकडे जायला निघतो, पण मात्र कुसुमताईचा चैतन्याच्या मोबाईलवरती परत एक मेसेज येतो. आता त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की अर्जुनला सांगा की इकडे सायलीला भेटायला घरी येऊ नका, मधुभाऊ असतील, मधुभाऊंची परत चिडचिड होईल, आपण नंतर बोलू. आता कुसुमताईचा असा मेसेज वाचल्यानंतर अर्जुन शांत होतो आणि आता चैतन्याला म्हणतो, it's okay, मी वाट बघेल. बघ ना आता एक गोष्ट किती छान आहे, आमच्यामध्ये कोल्हापूर पनवेल इतका डिस्टन्स नसेल. आता छोटीशी का होईना पण मात्र ही आमच्या प्रेमाची विक्ट्री आहे. आता फक्त एकच ध्येय, मिशन मिसेस सायली. आता ही गोष्ट ऐकल्यानंतर चैतन्याला सुद्धा खूप आनंद होतो आणि अर्जुनला सुद्धा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रताप आणि कल्पना जेव्हा बोलत असतात तेव्हा कल्पना आता प्रतापला म्हणते की मी तुम्हाला खरं खरं सांगू का, मला ना अर्जुनशी अजून तरी एकही शब्द बोलावासा नाही वाटत आहे. पण मात्र प्रताप कल्पनाला म्हणत असतो, कल्पना काही हरकत नाही आहे, तू तुझा वेळ घे. आपल्या मुलाने केलेली चूक एवढी मोठी आहे ना की त्यातून सावरायला आपल्याला वेळ हा लागणारच आहे. कल्पना आता म्हणत असते, अहो पण त्याच्या चुकीमुळे त्याच्या भविष्याचं नुकसान होतंय. अहो त्या मुलीने त्याच्या आयुष्याची घडी पार बिघडवून टाकली आहे. आता इकडे प्रताप म्हणू लागतो, तू आई म्हणून मी तुझं दुःख तुला समजू शकतो, पण मात्र आपला मुलगा जाणताय, तो एक नामांकित वकील आहे, त्याच्या वागण्याचा दोष असा इतर कोणाच्या माथी मारू नकोस. कल्पना सुद्धा आता लगेच चिडत म्हणते, हो माहिती हो मला, पण मात्र एकीकडे मला अर्जुनचा खूप संताप येतो, पण दुसरीकडे त्याची खूप काळजी वाटतीये. या सगळ्यामुळे माझा जीव खूप वरखाली होत असतो. त्याच्यानंतर प्रताप कल्पनाची माफी मागत असतो आणि तिला म्हणतो की कल्पना खरंच सॉरी, तुला हे सगळं एकटीला सहन करावं लागलं ना, पण मी सुद्धा काय करू, माझी टूरसुद्धा आधीच ठरली होती, त्याच्यामुळे मला जावं लागलं. आणि तसंही काय सांगणार होतो मी, मी येऊ नाही शकत कारण माझ्या मुलाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज उघडकीला आलंय, हे असं सगळं सांगणार होतो का मी? मग त्याच्यानंतर कल्पना आता प्रतापला म्हणते, अहो असू द्या ते सगळं, आता तुम्ही आलायत ना, आता मला धीर आल्यासारखं वाटतंय. प्रताप कल्पनाचा हात प्रेमाने आपल्या हातामध्ये घेतो आणि तिला म्हणतो की कल्पना अजिबात काळजी करू नकोस, आता मी आलोय ना, या संकटाचा सामना आपण दोघंही मिळून करू. आता हे छोटंसं वादळ आहे, जाईन निघून, अर्जुनच्या संसाराची घडी नीट व्यवस्थित बसेल याची आपण खात्री बाळगू. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ घरी असतात आणि विचार करत असतात की मला कोर्टामध्ये परत का बोलवलं असेल, त्या महिपत शिकरेच्या मनामध्ये काय असेल.
मरू दे, याच्याबद्दल जास्त विचार करायला नकोच बरा. ते जोशी वकील काय करायचं ते बघून घेतील. तेवढ्यात लगेच आता दार वाजतं. मधुभाऊ लगेच घाईघाईमध्ये दार उघडायला जातात तर समोर कुसुमताई आणि सायली असते. मधुभाऊ आता कुसुमताई आणि सायली यांच्या दोघींकडेही आता आश्चर्याने पाहत असतात आणि त्यांना विचारतात की अरे तुम्ही दोघं परत कशा काय आलात? तुमचा काही अपघात वगैरे झाला का? तुमच्या दोघींच्या तब्येती बऱ्या आहेत ना? की कोल्हापूरवरून अचानक फोन आला तुम्ही येऊ नका म्हणून? मधुभाऊंच्या मनामध्ये असे असंख्य प्रश्न पडत असतात. मग त्याच्यानंतर आता कुसुमताई लगेच मधुभाऊंना सांगू लागते, सांगते मी सगळं, पण आधी आम्हा दोघींना आतमध्ये तरी येऊ द्या. तर मग मधुभाऊ आता त्यांच्या दोघींनाही आता आतमध्ये घेतात आणि मग त्याच्यानंतर सायली तर शांतच असते आणि त्या दोघी आता आतमध्ये येतात. मधुभाऊ आश्चर्याने त्यांच्या दोघींकडेही पाहत असतात, कारण त्यांना प्रश्न पडतो की त्या दोघी घरी का आल्या. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रात्री अर्जुनच्या हातामध्ये सायलीची ओढणी असते आणि अर्जुन त्या ओढणीवरनं प्रेमाने हात फिरवत असतो. अर्जुनला लगेच आता घडलेला प्रकार आठवू लागतो की अर्जुन कशा पद्धतीने त्याला माईक्समध्ये अनाऊन्समेंट करायची होती तेव्हा त्या माणसाचे पाय पकडत होता. म्हणजेच की अर्जुन प्रेमासाठी अगदी काहीही करू शकतो. अर्जुन माईकमध्ये बोलत असतानाचा प्रकार त्याला आठवत असतो की मी माझ्या मनातलं तुम्हाला कधीही नाही सांगू शकलो, आता मी सगळं काही तुम्हाला सांगतोय. I love you Mrs Sayali. आणि याचा विचार करता सुद्धा अर्जुनला इकडे खूप खुश वाटत असतं. अर्जुनच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई मधुभाऊ दोघेही तिथे सोफ्यावरती बसलेले असतात आणि सायली तिथे शांतपणे झोपलेली असते. मग त्याच्यानंतर तेव्हा सायलीची घालमेल होत असते. तिला सगळं तेव्हा अर्जुनचं बोलणं आठवत असतं की मिसेस सायली, मी तुम्हाला काय म्हणालो तुम्ही ऐकलत ना? I love you Mrs Sayali. माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे मिसेस सायली, माझ्याकडे तुम्ही एकदा बघा तरी. सायलीला हे सगळं बोलणं झोपेमध्ये आठवत असतं आणि सायलीची त्याच्यामुळे खूपच घालमेल होत असते. त्याच्यानंतर सायली शांतपणे झोपलेली असताना कुसुमताई आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ जरा आतमध्ये येता का? तर मग मधुभाऊ आणि कुसुमताई दोघेही किचन रूममध्ये निघून जातात. मधुभाऊ म्हणतात की आता तरी सांगशील का तुम्ही दोघी का नाही गेलात कोल्हापूरला? कुसुमताई म्हणते की मधुभाऊ तेच सांगण्यासाठी मी तुम्हाला आतमध्ये बोलावलंय ना. आम्ही घरी परत आलो कारण बसस्टँडवरती अर्जुन आला होता. तर मग मधुभाऊ आता लगेच आश्चर्याने ओरडतात आणि कुसुमताईला म्हणतात काय सांगतीयेस? आता इकडे कुसुमताई सांगू लागते, हे बघा मधुभाऊ, माझं एकदा ऐकून घ्या, सायली तुमच्या शब्दाबाहेर नाहीये. अर्जुनशी एक अक्षरसुद्धा बोलली नाही ती. त्याने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. आम्ही कशाबशा बसमध्ये चढलो, पण मला नंतर भीती वाटायला लागली, हा असाच आमच्या मागे कोल्हापूरला आला तर. तर मग आता मधुभाऊ म्हणू लागतात हे असं होऊन अजिबात नाही चालणार. कुसुमताई म्हणते हा मधुभाऊ, मी सुद्धा तेच म्हणतीये, तिथे तुमच्या मामेभावाच्या कुटुंबासमोर तमाशा नको. आता कुसुमताई बरोबर मधुभाऊंना मनवण्याचा प्रयत्न करत असते. कुसुमताई म्हणते इथे कसं सायलीवरती लक्ष ठेवायला तुम्ही आहात ना, तिथे कोणीही नसणार. मग अशा विचाराने मला काही सुचेनाच. शिवाय सायलीला गरगरत होतं म्हणून मीच बस थांबवली आणि आम्ही दोघीही उतरलो आणि घरी आलो. मग आता कुसुमताई बरोबर मधुभाऊंना सगळं खरं सांगून आता मधुभाऊंना मनवण्याचा बरोबर प्रयत्न करत असते. आता मधुभाऊ कुसुमताईला विचारतात मला एक कळत नाहीये, तो अर्जुन सुभेदार तिथे पोहोचलाच कसा? त्याला कोणी सांगितलं की सायली कुर्ला बस स्टँडवरनं जाती म्हणून? इकडे आता कुसुमताई सांगू लागते की अहो वकील येतो, त्याचे केवढे खबरी आहेत. म्हणजे मधुभाऊ मला तर वाटतंय की कोल्हापूरला सुद्धा त्याचे खूप खबरी असतील. आम्ही आता उद्या जाऊन कोल्हापूरला पोहोचलो आणि परवाच्या दिवशी जर तो दारातून उभा राहिला तर मी एकटी तरी काय करणार? म्हणून मला असं वाटतंय की मधुभाऊ सायलीला तुम्ही इथेच राहू द्या, आपण कोल्हापूरला जायचं बरोबर विसरूयात. आता कुसुमताईने आपल्या बोलण्यामध्ये बरोबर मधुभाऊंना घोळवलेलं असतं. मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात की तू म्हणतीयस ना ते अगदी बरोबर आहे. मधुभाऊसुद्धा म्हणत असतात तू म्हणतीयस ना ते अगदी बरोबर आहे, माझ्या नजरेआड कोल्हापूरला काही घोळ नको व्हायला, आपण असंच करूयात, सायलीला इथेच ठेवूयात. मधुभाऊंचं बोलणं ऐकता कुसुमताई खुश होते आणि खुशीच्या भरात बोलून जाते की मी तुम्हाला आता कसं पटवलं. मधुभाऊ लगेच आता आश्चर्याने कुसुमताईकडे पाहायला लागतात. कुसुमताई लगेच तिचे शब्द दुरुस्त करत म्हणते आता कसं पटलं तुम्हाला, सायलीसाठी जे योग्य आहे तेच तुम्ही केलं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायलीला सगळा घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की अर्जुनची त्यांच्या मागे कशी ओढाताण झाली, सायली कशी रडत होती, सायलीला कशा पद्धतीने चक्कर आली, ते सगळं सायलीला आठवतं आणि सायली झोपलेली असताना लगेच तिला अचानक जाग येते. सायलीला खूप घाम आलेला असतो. सायली उठते आणि स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई आता बाहेर येते आणि इकडे संगीताला फोन लावते. आता इकडे संगीता फोन उचलताच कुसुमला म्हणते, काय गं कुसुम, तुम्ही काल येणार होतात ना, काय झालं? तर मग आता इकडे कुसुमताई सांगू लागते, हो काकू आम्ही निघालोच होतो, पण सायलीची तब्येत अचानक खराब झाली म्हणून परत फिरलो. आता इकडे संगीता विचारत असते की काय झालं सायलीला? कुसुमताई सांगत असते की तिचं दुखणं हे शरीराचं नाहीये, मनाचं आहे. तर मग आता इकडे कुसुमताई सांगू लागते, अहो काकू आपली सायली प्रेमात पडली. हे ऐकल्यानंतर संगीताला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. संगीता आता इकडे म्हणत असते, अगं काय बोलायली तू, सायलीचं तर लगीन झालंय ना, आपली सायली गुणाची पोरगी आहे, तिचा पाय असा कधीच घसरणार नाही. मग त्याच्यानंतर कुसुमताई आता सांगत असते की अहो काकू एकदा माझं ऐकून तर घ्या, सायली स्वतःच्याच नवऱ्याच्या प्रेमात पडली आहे, पण मधुभाऊ त्यांच्या दोघांनाही भेटू देत नाहीये. संगीता लगेच आता कारण विचारते, म्हणजे का काय झालंय, भाऊजींना हे लग्न पसंत नव्हतं का? तर मग आता कुसुमताई म्हणते की आधी होतं पण आता नाहीये, जाऊ द्या काकू, ते सगळं गुंतागुंतीचं आहे, मी तुम्हाला नंतर सांगते, पण सायलीची समजूत काढणं गरजेचं आहे. मधुभाऊंचा मान राखण्यासाठी ती स्वतःचे हाल करतीये, स्वतःच्या नवऱ्यापासून दूर राहतीये. संगीता सुद्धा आता म्हणते की ही पोरं स्वतःच्याच संसारामध्ये का घोळ घालून ठेवतात ना, काहीच कळत नाही. काय सांगू आता तुला, आमच्याकडे सुद्धा काही वेगळं नाहीये, कला सुद्धा तशीच आहे. आता या लग्नाच्या गाठी वरून बांधवलेल्या असतात आणि तरीसुद्धा ही पोरं का असं करतात हे सुद्धा आमच्या कल्याच्या काही डोसक्यात शिरणा झालंय. म्हणूनच तर मी इथे आली आहे आणि काहीतरी धडपड करून त्यांना दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. आता तू सुद्धा ना तेच कर. कुसुम आता म्हणत असते, म्हणजे मी नेमकं काय करू? तर मग आता संगीता तिला सांगू लागते की या पोरांनी जरी माघार घेतली ना तरीसुद्धा आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही.
त्यांना काहीही करून त्यांना एकत्र आणायचंच. एक दिवस असा येईल सायली जेव्हा तिच्या संसारामध्ये रमून जाईल, ती अगदी सुखानं. तर मग त्याच्यानंतर कुसुमला सुद्धा हे पटतं. कुसुम म्हणते की तुमच्याशी बोलून धीर आला आणि मग त्याच्यानंतर ते दोघी आता फोन ठेवून देतात. आता कुसुम ठरवते की काही करून सायली आणि अर्जुनला मी एकत्र आणणार म्हणजे आणणारच. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रियाने हॉलमध्ये सगळ्यांना सायलीने त्यांना दिलेल्या वस्तू घेऊन बोलवलेलं असतं. पूर्णाजी विचारते तुला नेमकं काय करायचं आहे? तर प्रिया आता एक बॉक्स आणून त्यांच्यासमोर ठेवते आणि त्यांना म्हणत असते, कारण या फक्त वस्तू नाही आहेत तर तुमच्या सगळ्यांच्या आठवणी आहेत, तुमच्या सायलीबद्दलच्या तयार झालेल्या आठवणी. मी असं कुठेतरी ऐकलं होतं, आपण त्या व्यक्तीला असं बाहेर काढतो पण मात्र त्याच्या या सगळ्या गुंतलेल्या आठवणी तशाच राहतात आणि त्या आठवणी सतत आपल्याला मागे खेचत राहतात. त्याच्यामुळे तिने दिलेल्या एखादं गिफ्ट्स, फोटोज, सतत वापरत असलेल्या वस्तू त्या मी नष्ट करून टाकणार आहे आणि तरच आपल्याला मला वाटते की तिला विसरायला मदत होईल. आता आपल्या मोबाईलमधले तिचे फोटोज डिलीट करायचे. 1.5 वर्षामध्ये सायलीने जे जे काही केलं आहे ना ते आता आपण जाळून टाकायचं. मग बघा सायलीची साधी सावलीसुद्धा या घरामध्ये राहू नाही शकणार. त्याच्यानंतर आता प्रिया एक एक करत सायलीला विसरण्यासाठी काहीही करत असते. कल्पनाला सुद्धा प्रियाचं हे बोलणं पटतं. अगदी तुझं बरोबर आहे, आता सायलीचं अस्तित्व अजूनसुद्धा या घरामध्ये आहे, ते आपण जाळून टाकायलाच हवं. अश्विन म्हणत असतो, तन्वी तुला वाटतंय का हे सगळं करून हे वर्क होईल म्हणून? प्रिया आता म्हणत असते, अरे हे नक्की होईल अश्विन, मी खूप मनापासून प्रयत्न करते की आपलं घर पुन्हा हसरं आणि आनंदी व्हावं. कुठल्या तरी मुलीची दृष्ट लागली म्हणून माझी माणसं काही सतत दुःखात राहणार आहे का? तर तसं काहीही नाही आहे, मी असं काहीही होऊ देणार नाही. प्रिया काहीही करून सायलीच्या एक एक आठवणी मिटवण्याचा प्रयत्न करत असते आणि प्रियाच्या या नाटक्या बोलण्यावरती घरातले सगळेच भुलत असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे अश्विनच्या मोबाईलमध्ये जे सायलीचे फोटोज असतात, लगेच अश्विन आता ते सगळे फोटोज डिलीट करायला लागतो. त्याच्यानंतर अर्जुन तिथे सीडीच्या तिथे आलेला असतो आणि त्यांच्या सगळ्यांचं ते सगळं बोलणं ऐकत आणि पाहत असतो. अर्जुन तर आश्चर्याने पाहतच असतो आणि प्रियाचं आता हे नाटकी बोलणं सगळ्यांना पटलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे सायलीच्या दाराशी एक बाबा आलेला असतो आणि तो सायलीला आता आशीर्वाद देत असतो. तर मग सायली त्याला म्हणते, माझं हे नातं टिकवणं मला सगळ्यात जास्त कठीण जाणार आहे का? तर तो सायलीला आता सांगू लागतो की तुझ्या हातामध्ये जे मंगळसूत्र आहे ना ते फक्त काळेमणी नाही आहे, ते जन्मोजन्मीचं नातं आहे, ते तुम्ही आम्ही नाही तर उपरवाल्यानी बांधलं आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आता सगळ्यांसमोर आलेला असतो आणि प्रताप अर्जुनला म्हणतो, तू हे जे स्वीकारशील ना ते आपल्या भविष्यासाठी भवितव्यासाठी खूप चांगलं आहे. मग त्याच्यानंतर अर्जुन आता म्हणू लागतो की तुम्हाला कोणी सांगितलं की मी हे स्वीकारलंय? अर्जुन कल्पनाला म्हणू लागतो, विचार तुझ्या या लाडक्या तन्वीला, मोबाईलमधले फोटोज डिलीट करता येतात पण मात्र मनातल्या आठवणी नाही डिलीट करता येत. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे तो बाबा आता इकडे सायलीला सांगतो, तुमचं नातं हे अतूट आहे आणि ते कोणीही तोडू नाही शकणार. तो आता सायलीला आशीर्वाद देतो आणि लगेच तिकडे निघून जातो. हे पाहता सायली खूप खुश असते आणि अर्जुनसुद्धा आता इकडे समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.